आम्ही सर्व प्रवासी नंदुरबार पुणे प्रवास करत आहेत. पण यामध्ये काय झालेलं आहे, नंदुरबारपासून गाडी नंबर MH 18 PA 3330 Sai अभिषेक या गाडीचा ACचा प्रॉब्लेम होता. मग ते म्हणाले आम्हाला की आम्ही धुळ्याला गेल्यानंतर ACचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. परंतु प्रवास करत असताना असं जाणवलं की गाडीच्या इंजिनमध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे. मग त्याप्रमाणे मग गाडीचा जो स्पीड होता, जो जेवढा पाहिजे होता त्याच्यापेक्षाही कमी होता. मग शेवटी आम्ही ड्रायव्हरला आणि किन्नरला विचारायला लागलो की बाबा, असं काय प्रॉब्लेम आहे? तर त्यांची आरेरावीची भाषा चालू झाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्या मॅनेजरला धुळ्यामध्ये जे घुगे म्हणून आहे त्यांच्याशी आम्ही बोलणं केलं, तर ते म्हणले की पुढे गॅरेजला तुम्ही जावा, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मग आम्ही इथं गॅरेजला आलो, इथंही प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. मग शेवटी त्यांनी आम्हाला आरेरावीची भाषा, आम्ही त्यांना विचारणा केली वारंवार, परंतु त्यांनी उत्तर काही व्यवस्थित दिली नाही. त्याच्यामुळे आम्ही मग 112ला कॉल केला, पोलिसांना बोलवलं. मग पोलिसांनी त्यांना कारवाई केली त्यांनी त्यांच्यावरती आणि त्यांना सांगितलं की बाबा, AC जर चालू नसेल तर बाबा नॉन ACची गाडी करा आणि तुम्ही त्यांना घेऊन जावा. त्याच्यामुळे आम्ही आमचा रिपोर्ट इथं थांबवला. आम्ही जे काय दोन FIR दिलेला आहे आणि व्हिडिओ पण दिलेला आहे आणि तो आम्ही अपलोड केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता आम्ही जे मालक आहेत साई अभिषेकचे, त्यांच्याशी पण आम्ही बोलणं केलं. तर आम्ही 1200 रुपये तिकीट बुक करून ACचं बुक केलं, तर ते आम्हाला 200 रुपये रिफंड देत आहेत, जसं आम्ही त्यांच्याकडून भीक मागतोय. आणि ते नगराध्यक्ष आहेत ग्रामीण नाशिकचे, तर त्यांना समाजाची आणि नागरिकांची कसं हे करायला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त ते आम्हाला भाषण देत होते की आमची गाडी टेक्निकली बंद आहे, हे आहे. एवढ्या लॉंग लॉंग प्रवासी लोक प्रवास करतायत, लांबचा प्रवास आहे, तर गाडी मेंटेन घेणं गरजेचं असताना सुद्धा हे लोकांनी खराब गाडी पाठवलेली आहे. रात्रीचे 12 वाजले तर आम्ही महिला व लहान मुलं इथं ताटकळत आहे आणि ते आम्हाला नॉन ACच्या गाडीने न्यायला आता तयार झालेले आहेत. त्याचबरोबर आणखी एक विषय आहे, परंतु ते 200 रुपये रिफंड करतायत, पण AC गाडीला 1200 रुपये आणि नॉन AC गाडीला 600 रुपये भाडं असताना ते आम्हाला फक्त 200 रुपये परत करत आहेत. तर आमची सगळ्यांची अशी विनंती आहे की 50% आम्हाला रिफंड व्हावा, ही विनंती. नमस्कार. आम्ही रात्री मालकांसोबत जी चर्चा केली, त्या चर्चेदरम्यान असं सांगितलं की तुम्हाला आम्ही नॉन AC करून आम्ही गाडी पाठवतो. आम्हाला त्यांनी गाडी नॉन AC करून दिली, पण काही हवा आलेली नाही आहे. सरळ जेवढा त्रास व्हायचा होता त्याच्यात दुप्पट त्रास झालेला आहे. AC जो पहिला सुरुवातीला चालू होता तो सुद्धा बंद झाला. त्याच्यानंतर असं आम्हाला लक्षात आलं की गाडीमध्ये मातीसुद्धा पडायला लागलेली आहे. म्हणजे पर्पजफुली मालकाने गाडी खराब पाठवलेली आहे. नंदुरबार पुणे यासारख्या मोठ्या लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी अशा प्रकारच्या गाड्या वापरतायत आणि 1200-1500 रुपये असं तिकीट घेत आहेत. त्यांच्याकडून काही आम्हाला सर्व्हिस भेटलेली नाही. आम्हाला म्हणले मालेगावपर्यंत पोहोचा तुम्ही, तर मालेगावला तुम्हाला रिफंड केलं जाईल. पण रिफंडबद्दल आता कुणीच काही बोलत नाही. ड्रायव्हरशी चर्चा केली किंवा चर्चा केली तरी ते म्हणतात की आम्हाला तुम्ही ऑफिसला कॉल करा. म्हणजे आता यांनी ढकलाढकलीची कामं चालू केलेली आहे आणि सर्व प्रवाशांना जो त्रास व्हायचा होता तो सगळा त्रास झालेला आहे. हे बघू शकता तुम्ही.
हे बघा, हे बघा, ही माती पडत होती तर इथं तो पडदा लावलेला आहे आणि इथं पूर्ण माती बघा. हे बघा, ही माती दिसते तुम्हाला? हे बघा, ही सगळी माती दिसते. जे मालक आहेत गाडीचे त्यांनी आम्हाला हमी दिली होती पोलिसांसमोर की बाबा तुम्हाला काही त्रास होणार नाहीये, तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला हे केलं जाईल. परंतु जो त्रास व्हायचा होता त्याच्या दुप्पट त्रास झालेला आहे. ही लहान मुलांची अशी अवस्था झालेली आहे. हे बघा, हे सर्व प्रवासी त्रस्त झालेले आहेत आणि आम्हाला आता जी आम्ही कारवाई करणार आहोत ती तर करणारच आहोत, परंतु या अशा पद्धतीच्या गाड्या जर सोडत असणार आहे तर मग प्रवाशांनी पाहायचं कोणाकडे?